हमार भाई और बहन का हालचाल बा? सब ठीक हो ना? अब आया आवाज.
कशी शरम येत नाही हो तुम्हाला? लाज नाही, लज्जा नाही, राज्य करते आणि तुम्ही निवडून देता. मुंबई जाणार, कोण जाणार म्हणतंय. मराठीचा पन्नास वर्ष झाली साठी मराठीसाठी रडावं लागते तुम्हाला. शी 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 शी, लांछनास्पद, भयंकर लांछनास्पद. मराठी ही आमची मातृभाषा आहे आणि त्याला तुम्ही मानलंच पाहिजे, बोललंच पाहिजे. पण आम्हालाच आपण आता काय म्हणायचं तुम्हाला. भैया भेटला तरी चालेल हो, मराठीत बोला. पण आपण ते बोलतो, कैसे भैया कैसे आहे? सर तुझं इंग्लिश काय, तुझं हिंदी काय, आणि मुला मुलामध्ये मराठी तुझं काय? कुठच्याही भाषेवरती काही प्रभुत्व नाही, काही नाही, काही नाही. पण हिंदी का बोलता तुम्ही? हिंदी ठीक आहे, पण ती राष्ट्रभाषा निश्चितच नाही. हा महाराष्ट्र कोणी जगवला नसून मराठी रक्तानं जगवलेला आहे, तोही शिवसेनेने जगवलेला आहे, हे विसरू नका आपण.